नमस्कार, मी मोनाली, स्वागत करते मोनालीज फूड कोर्टमध्ये. तर थंडी चालू झालेली आहे आणि मस्त धुकं पडतंय. अशावेळी आपण छान छान पौष्टिक काहीतरी खात असतो. तर यापूर्वी आपण खजूर रोल, मेथीचे Ladoo, डिंकाचे Ladoo यासारखे वेगवेगळे प्रकार बघितलेले आहेत. आज आपण Gavhachya Pithache Ladoo कसे बनवायचे आणि ते देखील पौष्टिक कसे बनवायचे ते बघतोय. चला तर मग आजच्या या रेसिपीकडे वळूया. तर इथे मी कढई गरम करत ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप साजूक तूप वापरायचं आहे, पण सगळं आपण आत्ताच वापरणार नाही आहोत. तर थोडंसं तूप मी घालून घेते. आपल्याला सगळ्यात अगोदर जो डिंक आहे तो फुलवून घ्यायचा आहे. मी इथे डिंक पावडर वापरते, तुम्ही डिंक वापरला तरीही चालेल. तर आता इथे तूप पातळ करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायची डिंक पावडर. मी इथे पाव कप डिंक पावडर घेतलेली आहे. फुलवून घेऊया आपण. एक 2 मिनटं आपण हे फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे जे डिंक आहे ते आपण काढून घेऊया. 2 मिनिटं मी फ्राय करून घेतलं होतं. आता डिंक भाजून झालेलं आहे. याच्यामध्ये आपण हे जे राहिलेलं जे तूप आहे ते घालून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 कप गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला मंदाग्नीवर छान भाजून घ्यायचं आहे. थोडासा तांबूस रंग आला पाहिजे. या ज्या गुठळ्या आहेत त्या फोडायच्यात आपल्याला. हे पीठ आपल्याला अगदी मंदाग्नीवरच भाजायचं आहे, नाहीतर मग काय होतं की पीठ पटकन जळायला लागतं. तर इथे तुम्ही बघू शकताय हे पीठ जे आहे ते थोडंसं तांबूस व्हायला सुरुवात झालेली आहे. एक 5 मिनटं मी भाजून घेतलेलं आहे मंदाग्नीवर. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे ड्रायफ्रूट्स. तर इथे मी ड्रायफ्रूट्सच्या पावडर बनवून घेतलेल्या आहेत. ही आहे पाव कप बदामाची पावडर, पाव कप काजूची पावडर. तुम्हाला थोडेसे चंक्स हवे असतील तर तसे ठेवा. आणि त्याचबरोबर इथे आहे अर्धा कप खारीक पावडर जी मी विकत आणलेली आहे. मिक्स करूया.
आता या ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं असेल तर करू शकता, फक्त त्याप्रमाणे मग तुम्ही गूळ ॲडजस्ट करा. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर इथे मी 1.5 कप गूळ कापून घेतलेला आहे, तो घालूया. आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाही आहे, फक्त हा वितळून घेऊया. थोडासा गरम झाला की तो वितळायला लागेल. पूर्ण प्रोसेस आपल्याला मंदाग्नीवरच किंवा लो टू मीडियम फ्लेमवर करायची आहे. तर इथे हे जे मिश्रण आहे ते 5 मिनटं मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हा जो डिंक आहे तो घालायचा आहे. आता हा डिंक छान चुरून घेऊन वेलची घालून असेच देखील हे Laddoo वळू शकता, वळले जातात, पण मस्त टेक्स्चर यावं आणि एकसारखे दिसावे यासाठी मी काय करणार आहे, तर मी हे मिश्रण थोडं थंड करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. सो आता मी हे थंड करून घेते. तर हे जे मिश्रण आहे ते थंड करून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि मिक्सरमध्ये फिरवताना देखील अगदी पटकन फिरवायचं नाही, असा थोडासा जर्क देऊन देऊन आपण हे फिरवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता छान रवाळ असं हे मिश्रण बनतं. जर्क दिलं नाही तर पूर्ण गोळा होऊन जातो आणि मग हे जे Laddoo आहेत ते टाळ्याला चिकटतात, म्हणून थोडा जर्क देऊन देऊन हे काढून घ्यायचं आहे. सो याच पद्धतीने आपण हे मिश्रण बारीक करून घेऊया. तर इथे हे जे मिश्रण आहे ते मी छान बारीक करून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे वेलची पावडर. मिक्स करून घेऊया. आता तुम्हाला हे मिक्स करताना जर जाणवलं की तूप थोडंसं कमी वाटते किंवा Laddoo वळले जाणार नाहीत, तर मग तुम्ही याच्यामध्ये एखाद दुसरा चमचा तूप घाला. तर तुम्ही जर माझ्या रेसिपी ऑलरेडी फॉलो करत असाल तर तुम्हाला हे माहीत असेल की मी प्रत्येक गोड पदार्थात म्हणजे ऑलमोस्ट प्रत्येक गोड पदार्थात अगदी एक चिमूटभर मीठ घालते, तसंच मी याच्यात देखील घालते आणि ज्याच्यामुळे प्रत्येक पदार्थाची चव खूप छान एन्हान्स होते, तो पदार्थ छान खुलून येतो. काही जण करत नाहीत, पण मी सजेस्ट करेन की एकदा करून बघा, तुम्हाला नक्की चवीमध्ये फरक जाणवेल. आता हे मिक्स करूया आणि Laddoo वळायला घेऊया. तुम्हाला ज्या साईजचे हवेत लहान मोठे त्या हिशोबात Laddoo वळा. थोडेसे मी पिस्त्याचे काप लावते.
मस्त वळले जातात. आणि तुम्हाला जर थोडे मऊ किंवा चिकट Laddoo आवडत असतील तर तुम्ही हे जे मिश्रण आहे ते अगदी बारीक दळलं तरीही चालेल. बघू शकता मस्त Laddoo बनवून तयार आहे. सो याच पद्धतीने आपण सगळे Laddoo बनवून घेऊया. तर इथे आपले गव्हाच्या पिठाचे मस्त पौष्टिक Laddoo बनवून तयार आहेत. तुम्ही इथे बघू शकता एक मी फोडून देखील ठेवलेला आहे. छान रवाळ दिसतो, रवाळ झाला आहे. तर नक्की बनवून बघा, खूप पौष्टिक आहे. त्याच्यामध्ये आपण डिंक घातलेला आहे, त्याचबरोबर सुकामेवा आहे, त्यामुळे मस्त हेल्दी आहे, थंडीसाठी उत्तम आहे. सो नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवर हिवाळा विशेष किंवा लाडवांच्या अजून देखील रेसिपी आहेत. खजूर रोल आहेत, मेथीचे Laddoo आहेत, डिंकाचे Laddoo आहेत, ड्रायफ्रूट Laddoo आहेत. सो नक्की बनवून बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसहित. तोपर्यंत हे Laddoo नक्की बनवून बघा आणि खात राहा.